कर रहे म्हणे यहाँ म्हणे असं म्हणत होता.
नाही नाही, बरोबर पाऊसही पडला, बरोबर पाऊसही पडला, त्याच्यामुळे जाता.
वाटलंच नाही असं. हा. हो.
किंवा मग त्याला हे कळलं असेल की ते रेकी सुरू आहे, काहीतरी असं सुरू आहे.
हो, आम्हाला
आणि त्या दिवशी ॲक्च्युअल ते रेकीच करत होते. आम्ही
हो.
असा अनुभव राहिला.
हो.
ते फ्लावर पॉट उचलून घेऊ का?
नाही बघा. सोबत तुम्ही.
परंतु ज्या दिवशी आम्ही पहलगामला गेलो आणि पहलगामला मुक्काम करून सकाळी निघालो तर त्या पॉईंटवर एकही
आम्ही पहलगामला आदल्या दिवशीच होतो. त्या दिवशी आम्ही तिथं मुक्काम केला. पावसामुळं आम्हाला काही ठिकाणं पाहता आली नाही, म्हणून आम्ही मग ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी आम्ही बेताब व्हॅली वगैरे पाहिली आणि पुढं ब बायसन व्हॅलीला जाण्याचंही नियोजन होतं, परंतु त्या दिवशी आमचं रिझर्वेशन असल्यामुळं आम्ही तिकडे जाऊ शकलो नाही आणि आम्ही त्याच तारखेला परत आलो. तर लगेच आम्ही रोड बंद असल्यामुळं गडकरी साहेबाशी संपर्क साधला आणि त्यांनी आम्हाला राजौरी पूंछ मार्गे जाण्याचा सल्ला दिला. तिथल्या कंट्रोल रूमशी संपर्क केला आणि त्यांनी पुढं त्या मार्गे आम्हाला जम्मूला पोहोचवलं. हां, तर ते एक खुर्शीदभाई नावाचे मुस्लिम कुटुंब होते आणि त्यांच्या पत्नीचं नाव शाहिस्ता आहे. तर त्या कुटुंबानं आम्हाला देवदूतासारखी मदत केली, कारण तिथं दोन रूम असताना फक्त तीन रूम त्यांच्या होत्या, किचनमध्ये ते लोकं झोपले आणि दोन रूम आम्हाला उपलब्ध करून दिल्या. आणि एवढ्या लोकांची शेजाऱ्याकडून अंथरूण पांघरुणाची व्यवस्था केली आणि आम्हाला त्या मुस्लिम कुटुंबाबद्दल अतिशय आदर आहे, कारण त्यांनी अशा परिस्थितीत जात पात पंथ कोणताही भेद न करता आम्हाला त्या पडदा पद्धती असतानासुद्धा त्यांनी आम्हाला त्यांच्या घरामध्ये जागा दिली. हे अतिशय त्या कुटुंबाचे आमच्यावर उपकार आहेत.
आमचा साहेब सुरुवातीचा प्रस प्रवास जो आहे आठ दिवसाचा तो एकदम सुंदर आणि आनंददायक झालेला आहे. पण आम्ही जिथे पहलगामला पोहोचलो त्यावेळेला भयंकर पाऊस, गारा हे सगळं सुरू होतं. त्याच्यामुळे आम्हाला हॉटेललाच थांबावं लागलं. आम्ही कुठे दुसरं निघालो नाही. पण जेव्हा आम्ही सकाळी तिथून निघालो बेताब रॅलीला व्हॅलीला तर त्यावेळेला मात्र मी एक पाहिलं तिथे की तिथे कोणी पोलीसवाले नाही, कोणी मिलिटरी मिलिट्रिशियन नाही, कोणीच नाही. फक्त प्रेक्षक लोक होते, पर्यटन पर्यटनाला आलेलेच लोक होते. तर आम्ही मग पुढचा बेत आमचा आमच्या गाडीवाल्यांनीच आम्हाला रद्द करायला लावला. आता तुम्ही वर काही जाऊ नका, आपण खाली जाऊ. मग आम्ही खाली आलो, पुन्हा हॉटेलला थांबलो आणि हॉटेलवरून एक सात आठ किलोमीटर येत नाही तर इकडे ढगफुटी झाली होती, त्याची बातमी आम्हाला कळली. त्याच्यामुळे आमचा रोड बंद झाला होता. आणि मग आम्ही कंट्रोल रूमशी वगैरे आम्ही ते गडकरी साहेबांशी कॉन्टॅक्ट केले, त्यांच्या पी एशी कॉन्टॅक्ट केले, मुख्यमंत्रीचे डिपार्टमेंटशी कॉन्टॅक्ट केले, त्याच्यातून त्यांनी राज्यपालांना बातमी दिली. तिथून मग वाटतं ते जम्मूच्या का कलेक्टरला फोन, कमिशनरला फोन, कंट्रोल रूमला फोन. तिथून आम्हाला मग दीड रात्री, त्या दिवशी रात्री दीड वाजेपर्यंत सगळ्यांचे फोन आम्हाला सुरू होते आणि त्यांनी सांगितले तुम्ही हलू नका, तुम्ही जिथे थांबल्या तिथेच थांबा, आम्ही तुम्हाला स समोरचा काही निर्देश दिल्याशिवाय तुम्ही निघू नका. मग दुसऱ्या दिवशी आम्हाला कंट्रोल रूममधनं फोन आला. मग आम्ही तिथून निघालो राजौरी पूंछ मार्गे, तर आम्हाला ह्या बातमीची ही बातमी कळली की बुवा इथं असं असं झालेलं आहे. त्यावेळेला आम्हाला तर ते ऐकून तर फार धक्का बसला, परंतु त्यांचा विचार केला तर खूप दुःखदायक घटना होती ते. आणि आपला विचार केला तर आम्ही परमेश्वराचे आभार मानत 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 गजाननाची आरती करत, त्याचं नामस्मरण करत सगळं आम्ही तिथून निघालो. तर आम्ही त्या हल्ल्यातून एक दो एक दिवस आधीच तो हल्ला झाला, एक दिवस नंतर हल्ला झाला, आम्ही एक दिवस आधी तिथून निघालो आणि सुखरूप आम्ही आमच्याकडे येऊन पो पोचलो. परंतु आपल्या इथले आम्ही ज्यांना ज्यांना कॉन्टॅक्ट केले, नॅशनल हायवेला त्यांनी गडकरी साहेबांच्या पीनी त्यांना सांगितलं की त्यांची काय मदत करता येईल, कसं करता येईल, त्यांचा मार्ग कोणता आहे. आम्हाला इथल्या आपल्या प्रशासन, Maharashtra तील प्रशासनाने खूप मदत केली आणि कोणी इतकी काळजी घेत नाही सर, पण आम्ही पाहिलं ज्या ज्या लोकांना आम्ही फोन केले त्यांनी आम्हाला रिप्लाय केला, एकाने आम्हाला अवॉइड नाही केलं. आणि रिप्लाय केल्यानंतर मग त्यांचीसुद्धा हालचाल तिथे सुरू झाली जम्मूला. तिथल्या कंट्रोल रूममधून आम्हाला प्रत्येक पाच पाच दहा दहा मिनिटाला फोन यायचे. कले तिथल्या कमिशनरनी, कलेक्टरनी आमची जेवणाची व्यवस्था जम्मूला केली. आम्ही तिथे रात्री एक वाजता पोहोचलो. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही किती वाजले तरी हॉटेलला जा. आम्ही त्यांना आधी सांगितलं दहा वाजता पोहोचू, रात्री अकरा वाजता पोहोचू, पण आम्हाला तिथे एक वाजला तरी आम्हाला त्यांनी जेवणाची व्यवस्था केली, जेवण केलं आणि आम्ही थांबलो नाही आणि आम्ही पुढचा प्रवास मग तिथून दिल्लीसाठी रात्रीच सुरू केला.
काय नाव तुमचं?
शंकर तिडके.
जम्मूपर्यंत ज म्हणजे आम्ही जेव्हा पहलगामला गेलो, पहलगामला आम्ही खूप पाऊस असल्यामुळे एक रात्र आम्हाला हॉटेलमध्येच राहावं लागलं. त्यामुळे आमचं पुढचं म्हणजे आमचं सगळं पाहणं, बेताब व्हॅली वगैरे पाहिली म्हणा, पाहिली आम्ही, पण तिथून मग आम्हाला खूप त्रास झाला. खाण्यापिण्याची व्यवस्था नव्हती, जवळ होतं ते आम्ही खाल्लं आणि मग रस्त्यात खूप आम्हाला त्रास झाला. आणि मग आम्ही त्यांच्या मुसलमानाच्या मुसलमान कुटुंब आहे त्यांच्या घरी आश्रय घेतला आणि मग तिथून आम्ही रस्त्याने निघालो. तरी ते रस्ता इतका खूप अवघड होता का रेती काढून बर्फ काढून आम्हाला समोर जावं लागलं आणि खूप अडचणीतून आम्ही समोर आलो आणि मग तिथे जम जम्मूवरून आम्ही सरळ दिल्लीला पोहोचलो. खूप व्यवस्था केली त्यांनी सगळ्यांनी, एस पी साहेबांनी आणि कंट्रोलवरून फोन आला, कलेक्टर साहेबांनी मदत केली, सगळ्यांनी आम्हाला भरपूर मदत केली.
काय नाव ते तुमचं?
किरण नरेंद्र भांडारकर.